नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आता सकाळी आम्ही निघालेलो आहोत, कारण डॉक्टरकडे अपॉइंटमेंट आहे आर्यन आणि आर्याची. इथे दर 6 महिन्यांनी लहान मुलांचं चेकअप केलं जातं, तर तेच रुटीन चेकअपसाठी आम्ही त्यांना इथे घेऊन आलेलो आहोत. आणि इथे छानपैकी मुलांची नर्सरी पण आहे, म्हणजे वेटिंग एरियाच्या इथेच आहे ती. आणि तिथे म्हणजे मुलं मस्त एन्जॉय करू शकतात आणि किती प्रशस्त आहे हे रिसेप्शन होतं. तर आणि आमची 10ची अपॉइंटमेंट होती आणि फटाफट झालं पण काम, कारण आम्हाला वाटलं असेल वेळ वगैरे लागेल, पण नाही झालं. आणि नंतर घरी पण आल्यानंतर जेवणाचं पण होतं, कारण सकाळी लवकर उठल्यामुळे जास्त काही मला फटाफट करायला मिळालं नव्हतं. तर मी फक्त वरण भात आणि चपातीचं पीठ मळून ठेवलं होतं आणि मला भाजी बनवायची होती. तर माझ्याकडे मेथी होती जी मी निवडून ठेवली होती, तर मी आता मेथीचीच भाजी बनवते आहे, पण थोडा वेगळ्या पद्धतीने बनवते आहे. तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर पहिल्यांदा मी 2 चमचे ना बेसन घेतलेलं आहे कढईमध्ये, जे मी थोडं मंद आचेवर रोस्ट करून घेते, त्याचा एक कलर चेंज होईपर्यंत. जास्त काळपट आपल्याला करायचं नाही आहे. एक 5-7 मिनटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. बेसन आपलं रोस्ट होतं आहे तोपर्यंत आपण बाकीच्या इन्ग्रेडियंटची तयारी करूया. ही भाजी जरा वेगळ्या पद्धतीची आहे, ही थोडी माझी पद्धत आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की. इथे नॉर्मली 6 महिन्यानंतर प्रत्येक बाळांचं चेकअप केलं जातं आणि इथे हे रुटीन आहे. तर त्या हिशोबाने आम्हाला अपॉइंटमेंट मिळाली होती. आणि कधी कधी त्या अपॉइंटमेंटला फार वेळ पण लागू शकतो, कारण इथे वेटिंग बऱ्यापैकी असतं. पण ह्या वेळेला लकीली आम्हाला आमचं काम झालं. तर आपलं बेसन पण रोस्ट झालेलं आहे आणि आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि कढईमध्ये आता मी एक मीडियम आकाराचा कांदा आहे जो मी कापून घेतला होता, तो मी त्याच्यामध्ये ॲड करते. त्याच्या अगोदर मी 2 चमचे तेल आहे कढईमध्ये टाकते आणि मग कांदा त्याच्यामध्ये मी ॲड करते. आणि कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतवायचा आहे. ही जरा वेगळ्या पद्धतीची भाजी आहे आपली मेथीची. आपण नेहमीच एकाच पद्धतीची करतो, पण ही जरा वेगळ्या पद्धतीची केली तर खायला पण जरा बरं वाटतं. आणि ही भाजी थोडी अशी पातळसरच असते, तर त्याच्यामुळे ती चपातीबरोबर खायला पण अशी सुकी नाही लागत. नाहीतर मेथीची भाजी कशी जेव्हा आपण शिजवतो त्याच्यानंतर ती थोडीशी आळते, मग त्याची क्वांटिटी पण फार कमी होते. तर जरा अशा पद्धतीने केली तर जरा टेस्ट पण चांगली लागते. वेगळी पद्धत आहे, तुम्हाला आवडेल तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूया 2 चमचे तेल आणि त्याच्यामध्ये मी टाकला आहे एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि गॅस जो आहे तो माझा मीडियम हाय हीटवर आहे आणि ही कढई ऑलरेडी तापलेली आहे, त्याच्यामुळे जास्त आपल्याला गॅस वाढवा.
त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करूया 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, ज्या मी छानपैकी बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. त्या पण आपण मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करतो आहे एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो पण कांद्यामध्ये छान परतवायचा आहे, टोमॅटो लगेच शिजतो. हे छान आपलं आता मिक्सचर तयार झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करूया. काही वेळेला जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मिरची आणि लसणाचा ठेचा पण टाकू शकता, त्याच्यामुळे पण भाजी फार छान लागते खायला. सुक्या मसाल्यांमध्ये आपले नेहमीचे रुटीन मसाले आहेत. 1 चमचा धणापूड, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला असं मी घेतलेलं आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मला थोडीशी ग्रेव्ही आहे ती ड्राय वाटली म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. ही भाजी जी आहे ती थोडीशी अशी पातळसरच छान लागते खायला आणि भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर पण ही भाजी खायला खूप सुंदर लागते आणि तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि कधी कधी काय होतं, मेथीची जी जुडी असते ती आपण निवडल्यानंतर आपण जेव्हा बनवतो तेव्हा ती फारच कमी होते भाजी. मग त्यावेळेला जर अशा पद्धतीने केली तर ती भाजी दिसायला पण जास्त दिसते आणि ती खायला पण जरा वेगळी लागते. तर आपल्या मसाल्यांच्या सोबत आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे आणि हे सगळं मिक्सचर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पण छान आपला कांद्यामध्ये मुरेल. गॅस जो आहे तो माझा मीडियम हाय हीटवरच आहे आणि व्यवस्थित ढवळत ढवळतच ही भाजी करायची आहे, नाहीतरी खाली तळाला चिकटू शकते. आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ॲड करते आणि पुन्हा मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये मी आता ॲड करते आहे बेसनाचं पीठ, जे आपण ऑलरेडी रोस्ट करून घेतलं होतं. बेसनाच्या पिठामुळे या भाजीची जी टेस्ट आहे ती वेगळीच, एक वेगळ्याच टाईपची टेस्ट या भाजीला मिळणार आहे आणि खाताना तुम्हाला वाटणार पण नाही की तुम्ही मेथीची भाजी खाताय म्हणून. मेथीची जी भाजी आहे ती मी छानपैकी व्यवस्थित स्वच्छ धुवून ती मी सुकवून घेतली आहे आणि ती मी छानपैकी बारीक कापून घेतलेली आहे. तर डायरेक्ट आता ह्याच्यामध्ये मेथी न टाकता तुम्हाला जर हवं असेल तर अगोदर तेलाच्या फोडणीमध्ये ही भाजी, मेथीची भाजी जी आपण बनवतो तशी पण बनवून तुम्ही घेऊ शकता आणि नंतर ती बनवलेली भाजी याच्यात ॲड करू शकता, तुमच्यावर आहे. मी तुम्हाला दोन्ही पद्धत सांगितली. तर आता ह्याच्यात जी मेथीची भाजी आहे ती मी ॲड करते आणि ती मिक्स करून घेते मी आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे नाहीतर ही भाजी तळाला चिकटेल आणि मेथी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आपली भाजी ऑलमोस्ट डनच आहे. आता फक्त त्याच्यावर थोडंसं पाणी ॲड करून मला झाकण ठेवायचं आहे आणि एक 8 ते 9 मिनिटं आपण मस्तपैकी याला वाफ काढून घेऊया, म्हणजे ही भाजी आपली ऑलमोस्ट रेडी आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
आणि तुम्हाला कशी वाटली ही भाजी त्याची पण ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.